नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. विठ्ठलपंतांच्या जीवनात ठरल्याप्रमाणे काय घडलं होतं? त्यांच्या आजवरच्या आयुष्यातील साऱ्याच घटना अकल्पित घडलेल्या होत्या. त्यांच्या जीवनाची गाडी नको अशी भरकटलेली होती. ती कुठेच स्थिरावली नव्हती. कधी उताराला तर कधी चढाला लागली होती. त्यांच्या गाडीला नेमका मार्ग सापडत नव्हता. त्यांच्या जीवनात एक गोष्ट मात्र स्थिरपद होती, ती म्हणजे विठ्ठलावरची त्यांची अटळ श्रद्धा. त्या श्रद्धेच्या बळावरच ते आपल्या आयुष्यातील दिवस कंठत होते. रुक्मिणीशी त्यांचा विवाह होऊन कितीतरी काळ लोटला होता. त्या प्रदीर्घ कालावधीत त्या वास्तूत तरी किती पालट झाला. त्या कालभक्षकानं अनेक गोष्टी आपल्या उदरी रिचवल्या होत्या. एकेकाळी दिमाखानं उभा असलेला सिद्धोपंतांचा तो विशाल वाडा आता लघुरूप घेऊन कसातरी उभा असलेला दिसत होता. वृद्धापकाळी जराजर्जर झालेल्या माणसाप्रमाणे. नंदिनी गाय केव्हाच कालवश झाली होती आणि आपल्याबरोबर गोठ्यातली बरीचशी गोधनसृष्टी ती घेऊन गेली होती. आता त्या भव्य वाड्याचे कालपुरुषानं दोन भाग करून टाकले होते. मधल्या भागात बरीच पडझड झाली होती आणि उरलेल्या दोन भागात चंद्रसूर्यांचा प्रकाश डोकावू लागला होता. साराच वाडा चंद्रमौळी झाला होता आणि त्या वाड्याखाली झोपणाऱ्या निरागस मुलांची मुखं दिसायला लागली होती. एके दिवशी संध्याकाळ विठ्ठलपंत त्या बहुतांशी रित्या झालेल्या गोठ्यातील तुळशी वृंदावनाजवळ एकटेच बसले होते. भूतकाळात दृष्टी लावून ते भविष्यकाळाचा विचार करीत होते. या तुळशी वृंदावनाजवळच त्यांना तो विठ्ठलाचा दृष्टांत झाला होता. त्या दृष्टांतामुळेच ते या ऐहिक संसारात पडले होते. त्यांच्या त्या संसारात बरीच पडझड झाली होती. त्यांचा संसार कोलमडत चालला होता. पण विठ्ठलाच्या श्रद्धेच्या बळावर ते ताठ उभे होते. त्या ठिकाणापासूनच त्यांची दृष्टी त्या मोडकळीस आलेल्या वाड्याकडे गेली. त्यांना भर्तृहरीचे उद्गार आठवले. राजे जातात, त्यांचं राज्य जातं, त्यांचे भव्य राजवाडे जमीनदोस्त होतात. त्या कालपुरुषाला माझा नमस्कार असो. त्या मोठ्या राजांच्या राजवाड्याच्या तुलनेत सिद्धोपंतांचा हा वाडा थोडाच खीजगणतीत होता.
विठ्ठलपंत तिथून उठले आणि आत गेले. त्या दिवशी बुधवार होता. गणेशानं दिलेल्या निरोपाप्रमाणे त्यांना उद्या गुरुवारी धर्ममार्तंडाच्या न्यायसभेत उपस्थित व्हायचं होतं. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.